बिबट्यांच्या हल्ल्यामुळे शेतकरी वर्ग असेल, जनता असेल, शाळेतली मुले असतील, या ठिकाणी भयावह परिस्थितीत वेदनेच्या असुरक्षिततेमध्ये जगत आहेत. नंतर खेड तालुका असेल, जुन्नर तालुका असेल, आंबेगाव तालुका असेल, पारनेर तालुका असेल, या ठिकाणी या असे भयावह परिस्थितीला नागरिकांना, जनतेला तोंड द्यावं लागतंय. या भयावह परिस्थितीतून अनेक जण आपल्या वेदना लपवत या ठिकाणी जगत आहे. काही ठिकाणी जर पाहिलं, काही दिवसांनी जर एखाद्या घरामध्ये जर रात्री रडण्याचा आवाज झाला तर लोक समजून जातात की काहीतरी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये या ठिकाणी <clears throat> हल्ला हल्ल्यामध्ये काही ठिकाणी या घडलेला आहे. अशा घटना जर घडत असताना आपण पाहिलं आहे की आपल्याला घ घटनेने जगण्याचा मूलभूत अधिकार दिलेला आहे आणि असुरक्षिततेचा मूलभूत अधिकार आपला असताना सुद्धा या अधिकारावर आपण असुरक्षित आहोत आणि सुरक्षित आहोत का याचा प्रश्नचिन्ह आमच्या पुढे या ठिकाणी निर्माण झालेल्याचं दिसत आहे. हे ऊस तोडणी कामगार आहे. ऊस तोडता तोडता ही आत्ता या ठिकाणी कावळ्याचा आवाज कुकू करत त्या ठिकाणी ऊसातून येत असल्याचा आम्हाला निदर्शन झालं. आम्हाला खरंच वाटलं की या ठिकाणी बिबट्याचा वावर आहे. याच्या व्यतिरिक्तही शाळेत मुलं जायला घाबरत आहेत का तर बिबट्याचा वावर आहे. शाळेत जाता आता मुलांना उचलत आहे. कोणाचं कोणाची या ठिकाणी आई गेलेली आहे, कोणाची बहीण गेलेली आहे, कोणाचा मुलगा गेलेला आहे आणि कोणाला हल्ला होत आहे. अशा भयावह स्थितीमध्ये आम्ही सर्व या ठिकाणी जगत आहोत. या ठिकाणी आमचे चार पाच तालुके, जिल्हे असतील, या ठिकाणी भयावह परिस्थितीला तोंड देत असताना नुसतं भय नाही, वेदना आहे, असुरक्षितता आहे. प्रत्येक याला आम्हाला तोंड द्यावं लागतंय आणि आम्हाला देत नाहीये. मला शासनाला विनंती आहे की नुसतं बिबट्याचाच हल्ला आहे, त्या बिबट्याच्या हल्ल्यामुळे अनेक या ठिकाणी कुटुंब उद्ध्वस्त झाल्याचं दिसत आहे. अजून किती कुटुंब, त्याच्यामध्ये अजून एक प्रश्नचिन्ह ठिकाणी आम्हाला निर्माण होत आहे की नवीन प्रश्न असा निर्माण पडलेला आहे की आमचे जर खेड, आंबेगाव, जुन्नर तालुका असेल, पारनेर तालुका असेल, ह्या तालुक्यांमध्ये, नगर जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल, या जिल्ह्यांमध्ये आम्हाला सोयरीक सुद्धा कुठं भेटत नाही. काही ठिकाणी आता आम्ही पाहिलं, आमचे मित्र आहेत, हे काय हा नवरदेव आहे, या ठिकाणी आम्ही पाहिलं, एका ठिकाणी आम्ही बस्ता जुळून आलो, साखरपुड्याचा टिळाचा कार्यक्रम झाला. केवळ या ठिकाणी बिबट्यामध्ये रोज वावर असल्यामुळे पोरगी नाकारली आहे. तर आम्ही सोयरीक कोणाबरोबर नाही हा पण आमच्या मनामध्ये एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. आमचे सोयरीक करणं सुद्धा.